नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे मेथीचे थेपले. याला आपण मेथीचे पराठेसुद्धा म्हणू शकतो आणि हे बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होते. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर या ठिकाणी मी मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आपल्याला फक्त याचे पानं पानं घ्यायचे आहे. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून बारीक कट करून घेणार आहोत. खूप जास्त बारीक पण कट नाही करायची. तर एका मोठ्या बाउलमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. ही पूर्ण मी एक बाउल भरून भाजी घेतली होती आणि त्याच एका बाउलने गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे. यातलं मी थोडंसं पीठ बाजूला ठेवते, म्हणजे नंतर लागली तर पुन्हा घेईल. त्यानंतर 4 टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे लहान अर्धी वाटी. त्यानंतर 1 टीस्पून ओवा घ्यायचा आणि तो हातावरती चोळून यामध्ये टाकायचा. त्यानंतर 2 चमचे तीळ घ्यायचे. नंतर 1 चमचा कसुरी मेथी. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्या आणि लसूणची पेस्ट. नंतर 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकायचं. दहीमुळे मेथीच्या पराठ्याला आणखी छान चव येते. नंतर 2 चमचे तेल टाकायचं. आता जेवढं साहित्य आपल्याला हवं होतं तेवढं सगळं यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. यामध्ये गव्हाचं पीठ थोडंसं कमी वाटतंय, तर जे उरलेलं पीठ होतं ते पूर्ण यामध्ये टाकते. म्हणजे बरोबर एक मोठा बाउल भरून मेथीची भाजी आणि एक बाउल भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मेथीची भाजी थोडीशी कमी घेतली तरीही चालतं. नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे भिजवायचं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक केला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी यामध्ये मी ॲड करते. तर अशा प्रकारेच थोडं थोडं करून पाणी मी यामध्ये टाकून हे घट्टसर पीठ भिजवून घेणार आहे. हे कणिक आपण एकदम घट्ट यासाठी भिजवतो कारण नंतर 15 मिनिटं हे झाकून ठेवल्यानंतर यामध्ये जी मेथीची भाजी आहे त्यामुळे हे पीठ नंतर थोडंसं मऊ पडतं, म्हणून आधीच घट्ट भिजवायचं आणि शेवटी थोडासा तेलाचा हात लावायचा.
तर या ठिकाणी आपलं हे मेथीच्या पराठ्याचं कणिक भिजवून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून मी हे 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवते. तर बरोबर 10-15 मिनटं झालेत, यावरचं झाकण काढून घेते आणि हे कणिक बघा अतिशय मऊ झालेली आहे. आधी घट्ट भिजवली होती पण आता एकदम मऊ झाली आहे. पुन्हा एकदा याला थोडंसं मळून घ्यायचं आणि नंतर हाताला थोडंसं तेल लावून याचे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून ठेवायचे आहे. आपण चपातीला घेतो सेम तसेच गोळे बनवायचे. तर अगोदर याचे मी 4 गोळे बनवून घेतलेत. आता हे आपण लाटून घेऊया. तर हा paratha मी थोडंसं पीठ लावून चपातीसारखा लाटून घेते. चपातीपेक्षा थोडासा पातळ लाटायचा. तर अगोदर हे सगळे पराठे मी लाटून ठेवणार आहे आणि नंतर एकामागे एक भाजणार आहे. अशाच पद्धतीने पातळ लाटून घ्यायचं आहे. तर दुसरा पराठासुद्धा लाटून घेते. तर असेच मी सगळे पराठे लाटून ठेवणार आहे. म्हणजे हाय फ्लेमवरती भाजायचे आहे तर एकामागे एक पटपट भाजता येतात. तर माझे सगळे पराठे लाटून झालेले आहेत. आता आपण पटपट हे पराठे भाजून घेऊया. आणि इकडे तवा चांगला कडक तापलेला आहे, त्यावरती थोडंसं 2-3 थेंब तेल टाकून हा paratha आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि यावेळी गॅसची फ्लेम लो करायची नाही, हाय फ्लेमवरतीच आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हे वातड नाही होत. आणि हाय फ्लेमवर पटपट पराठे भाजतात, त्यामुळे आधीच हे सगळे लाटून ठेवायचे, म्हणजे आपला गॅससुद्धा जास्त वाया नाही जात. नंतर यावरती मी थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. तर हे बघा paratha मस्त भाजलेला आहे. आता दुसरे पराठेसुद्धा आपण असेच भाजून घेऊया.
खरं तर हा मेथीचा पराठा खूप हेल्दी आहे. तुम्ही सकाळच्या breakfast मध्ये झटपट हे बनवू शकता किंवा लहान मुलं मेथीची भाजी खायचा कंटाळा करत असतील तर तुम्ही असे मेथीचे थेपलेसुद्धा त्यांना बनवून देऊ शकता. हे अजिबात कडू लागत नाही आणि हे मेथीचे थेपले 6-7 दिवस आरामात टिकतात. त्यामुळे तुम्ही कुठे ट्रिपला जात असाल तर तुम्ही हे सोबत घेऊन जाऊ शकता. तर हे बघा, असे मऊ लुसलुशीत मेथीचे थेपले तयार आहे. यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी, दही किंवा टोमॅटो सॉससुद्धा खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हे बघा किती सॉफ्ट झालेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.